व्हिडिओ बनवलेला आहे की मी कारेगावचा, बरोबर ना?
सर याच्यामध्ये आपलं बघा ना, वर्ग दोनची जमिनीची कपात करण्याची. हॅलो.
हा बोला बोला, ऐकतोय.
याच्यामध्ये लिहून आहे सर, वर्ग दोनची जमिनीची कपात करण्याची नाराजीना रक्कम.
वर्ग दोनच ते नजराना कापून घेतात ते. हॅलो, तुम्ही एक लक्षात घ्या,
हा. हा.
एकच्या चौपट चार, एकच्या पाचपट पाच,
हा. हा.
दोनच्या चौपट आठ, दोनच्या पाचपट दहा. लक्षात आलं का?
हा.
बेसिक त्याचं सगळं सिक्रेट तिथं व्हॅल्युएशन काढल्याशिवाय तुम्हाला आजूबाजूचं कम्पेअर करता येणार नाही.
हा.
तुम्ही कशाशी हे करणार? तुमचा चालू बाजारभाव काय आणि तुमचा चौपट पाचपटचा हिशोब काय?
हा.
ते थांबा जरा म्हणायचं, वहिनीला वहिनीला थोडं शांत व्हा म्हणायचं. आणि ते जी काही नजराण्याची किंमत असते ती तुमच्या मूळ किमतीवरती वजा उठवतात.
हा.
लक्षात आलं का?
हा.
भोगवटा दोन दोन आहे का तुमची?
हा, भोगवटा वर्ग दोन आहे सर माझी वाली.
असू द्या असू द्या, काय घाबरू नका. आलं लक्षात? आता तुमची थकबाकी असेल, त्याच्यावरती कर्ज असेल, भोगवटा दोन असेल, आलं लक्षात?
हा. हा.
तर काळजी करू नका. जर काही थकबाकी वगैरे असेल तर इतर म्हणजे कापून घेतात किंवा उर्वरित ह्याच्यात ढकलतात. आणि भोगवटा बरोबर अहो सांगतोय, ऐकून घ्या.
नाही नाही, काहीच.
कसं आहे, फसवे लोक भरपूर आहेत.
हो ना सर.
कसं आहे, तुमचं बरबाद होणार आहेत तुम्ही हे सांगणारे भरपूर आहेत. लक्षात आलं का?
हो ना.
हा, पण तुम्ही आबाद आहेत, कॅनलने तुम्हाला वाचवलं.
हो.
आता अजून काय काय तुमच्या इथं शेतात काय काय विहीर, पाईपलाईन, बोर, शेततळ काय आहे?
काहीच नाही सर.
बरं, आंब्याचं झाड, चिंचेचं झाड,
लिंबाचं झाड आहे सर.
लिंबाचं झाड काय उपयोग नाही. हा, आंब्याचं, चिंचेचं
हा.
बाग आहे का? बाग काय आहे शेतात सध्या?
नाही ना, शेतामध्ये सध्या काहीच नाही सध्या. हे आहे आपला काय म्हणते त्याला, कापूस आणि तूर.
बर बर. थोडक्यात तुम्हाला सरपणाचे पैसे मिळतील त्या लिंबाचं झाड गेलं तर.
हो का?
पणाचे हा सगळं देतात ते, त्यांच्याकडे काही ठेवत नाहीत आणि आपण ते हे पण नाही करणार.
हा.
त्यांनी तुमचे सगळे फोटो नेमलेत अगोदरच, तर आपण देखील पूर्ण तीन कॅमेरा करणार संयुक्त मोजणी ड्रोन मध्ये. काय असतं ते, ड्रोनच असतं ना वरती शूटिंग.
हो.
साहेबांनी जर काय खोटी करायचं ठरवलं तर साहेब
हा.
कुठे आहेत तुम्ही, बाहेर आहेत का?
हा. हो हो.
हॅलो,
हा, बोला ना सर.
कुठे आहात तुम्ही?
आता सर गाडी चालवत आहे सर.